पाण्यातून रस्ता काढण्याची वेळ वाहन चालकांवर आली. स्थानिक प्रशासनाकडून तातडीने मदत कार्य हाती घेतलं गेलं असून पाणी उपसण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या. दरम्यान dapoli सह ratnagiri जिल्ह्यात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज हा हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. राज्यात वेळेआधीच monsoon दाखल झालाय. काही ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, लोकांच्या घरात पाणी शिरलंय, शेतीचं नुकसान झालंय. तर दुसरीकडे गोंदियामध्ये मात्र सूर्य आग ओकतोय. mrig nakshatra दाखल झालं असलं तरी गोंदिया जिल्ह्यातलं तापमान काही कमी होण्याचं नाव घेत नाहीये. गोंदियातलं तापमान सध्या बेचाळीस अंशांवर गेलंय. काल शनिवारी सात जूनला अडतीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. मात्र आज अचानक तापमानात चार अंश सेल्सिअसनं वाढ झाली. त्यामुळे पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या गोंदियाकर सध्या उकाड्यानं हैराण झाले. आणि या बातम्यांसोबतच maharashtra देशामध्ये वेळ झाले इथेच थांबायची. ब्रेक नंतर स्पेशल रिपोर्ट पाहत रहा ABP Majha.
प्रस्तुत करते एमबीबीएस प्रवेशासाठी सव्वीस वर्षांची परंपरा. एकच नाव, विश्व. संपर्क seven zero three zero three zero double six double one.